आप कह रहा आप कह रहा

रत्नाची खान धन्य धन्यतार् रत्नाची खान्य <स्थीखाना> ਰਤਨਾ ਚਿਤਿ ਖਾਨ ਧੰਨ ਪਿਆਰ ਨ ਰਤਨਾ ਚਿਤਿ ਖਾਨ ਧੰਨ ਪਿਆਰ साहेब जे येतात तेरा टक्के तिकडे झालेले काय उत्सुकता या दोन हजार झाल्यानंतर महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र मुख्यमंत्री शिवाजी शिंदे साहेब शिवाजी दादा पवार यांच्या नेतृत्वात आदरणीय नेतृत्व अतुलजी सावे साहेब यांनी कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतली काल रात्री त्यांना ओबीसी दुग्धव्यवसाय आणि ऊर्जा खातं मिळालेलं आहे आम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्या त्यांच्या आगमनाची उत्सुकता होती की मागील आठ दिवसापासून या भागातील या शहरातील सर्व नागरिक आम्ही कार्यकर्ते त्यांच्या आतुरतेनं वाट पाहत होतो की साहेब कधी शहरामध्ये येतील आणि आम्हाला त्यांचं स्वागत करायला कधी मिळेल आज सर्व सकाळपासून कार्यकर्ते मोठ्या आनंदाने उत्साहाने या ठिकाणी उभे आहेत साहेबांची वाट पाहत आहेत आणि त्यांच्यासाठी सर्व जोरदार तयारी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी केलेली आहे कार्यकर्ते या ठिकाणी एकदम आनंदामध्ये आहेत या शहराचा जो विकास चालू आहे या भागातील पाणी पुरवठ्याचं काम असेल या भागामध्ये डीएमआयसी मध्ये येणाऱ्या उद्योगांचं असेल या सर्वांचं श्रेय अतुल सावे साहेबांना जात आणि ते काम चांगल्या पद्धतीनं पूर्ण व्हावं म्हणून परत एकदा या ठिकाणी ओबीसी मंत्री म्हणून या शहरात येत आहेत आणि त्याचा आनंद आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आहे लाडके नामदार दोन हजार चोवीस च्या इलेक्शन मध्ये आदिवासी लडकेमध्ये हिंदुत्ववादी आमदार म्हणून निवड या जनतेने केली आणि त्या निवड केल्यानंतर नागपूरला शपथविधी साळे साहेब साहेबांना कॅबिनेट मिनिस्टर म्हणून माननीय साहेब मुख्यमंत्री आणि आजकाळात उपमुख्यमंत्री आणि शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्या त्यांनी शपथ घेतली जो जल्लोष सर्व कार्यकर्त्याच्या मनामध्ये होता आणि आज पूर्ण अधिवेशन संपून संभाजीनगर शहरामध्ये कॅबिनेट शपथ घेतल्यानंतर नामदार साहेब साहेब यांचा आज या ठिकाणी शहरात आगमन होत आहे त्यांच्या आगमनाची उत्सुकता सर्व सर्व माता भगिनींना आहे आणि मोठ्या जल्लोषामध्ये त्यांचं स्वागत आम्ही करत आहोत आणि स्वागत केल्यानंतर त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे या छत्रपती संभाजीनगरला लवकरच व छत्रपती संभाजीनगरची भरभराट होईल आणि जसे आजच्या व्यक्तीने सांगितलं की त्या ठिकाणी या ठिकाणी या शहरामध्ये जे उद्योजक आहेत माझ्या जायचो सारखे चार छत्रपती संभाजीनगर मध्ये येत आहे जवळजवळ पंचावन्न साठ हजार कोटी रुपयाची गुंतणी या ठिकाणी होत आहे आणि त्या गुंतवणीच्या माध्यमातून या शहराचा विकास भरभराट होईल आणि छत्रपती संभाजीनगर हे आशिया खंडावरती आशिया खंडामध्ये एक नंबरच आहे आज आमचे लाडके हॅट्रिक झालेले आमदार आमदार अतुलजी सावे साहेब यांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच एकनाथजी शिंदे साहेब आणि तसेच अजित अजित पवार साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने कॅबिनेट मंत्री हे पद मिळालं ती की तीनदा तीनदा आमदार आणि तीनदा मंत्री असे हॅट्रिक झालेले आमचे हे आमदार आणि मंत्री यांचं स्वागतासाठी अत्यंत जल्लोषामध्ये सकाळपासून चौका चौकामध्ये त्यांचं स्वागत करण्यासाठी ही सर्व जनता रस्त्यावर उतरलेली आहे आणि निश्चितच मला असं वाटतं की येणाऱ्या पाच वर्षामध्ये संभाजीनगरचा चेहरा मोहरा बदलून जाईल असं सर्व जनतेला वाटतं आणि सावेसाहेबांच्या स्वागतासाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो असताना सावेसाहेबांना पुन्हा एकदा आम्ही शुभेच्छा देतो आणि सावेसाहेबातर्फे सर्व संभाजीनगरचा विकास हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो